ठिकाणी वाहनं लावली असतील तर काढून घ्या, अन्यथा गाडीवर टोईंग कारवाई करण्यात येईल. कृपया वाहतुकीत अडथळा होईल अशा ठिकाणी वाहनं लावली असतील तर काढून घ्या.
नमस्कार, मी मयुरेश वाघ. आज एकवीस एप्रिलला रविवार आहे, सुट्टीचा दिवस आहे, पण तरीसुद्धा ट्रॅफिक पोलिसांना सुट्टी आहे असं दिसत नाही. इकडे स्टेशन परिसरामध्ये आज सुद्धा रविवारच्या दिवशी सुद्धा कारवाई सुरू आहे. आणि एक आता बुलेट ट्रेन, बुलेट सॉरी माफ करा, बुलेट गाडी, बुलेट ट्रेनची एक बातमी केल्यामुळे बुलेट ट्रेन शब्द आला, पण बुलेट आता ती उचलून त्याच्यावर टोईंगची कारवाई केली जाते आहे. खरं तर स्टेशन परिसरामध्ये महानगरपालिकेकडनं पार्किंग झोन नाही आहे, ऑफिशियल पार्किंगसाठी जागा नाही, मग नो पार्किंगची कारवाई का करतात? त्याच्या ह्या सगळ्या गोष्टीला लोकांचा विरोध आहे. आणि आणि असं आहे की त्या छोट्या फोनमधून त्या छोट्या फोनमधून मेगाफोनमधून हे बघा, आता तो गाडीचा मालक आला, तो म्हणतोय तो गाडी हे करण्यासाठी सोडवण्यासाठी जातोय, पण त्यांनी गाडी घेऊन गेले. आणि नागरिकांनी खरं तर या सगळ्या गोष्टीच्या विरोधात आवाज उठवला पाहिजे. म्हणून आता हे live करण्याचा उद्देश हाच होता की रविवारचा दिवस आहे, लोक थोडीफार खरेदी करण्यासाठी किंवा इथे स्टेशन परिसरात येतात. गाडी आले, सरळ उचलले आणि गाडी उचलून नंबर लिहिला आणि गेले. आणि खरं तर या दुकानामध्ये लोक आतमध्ये जातात, आतमध्ये जातात त्यावेळेला बाहेर काय होतं, बाहेर अनाऊन्समेंट होते का बाहेर त्यांची गाडी उचलली हे कळतही नाही. अशा वेळेला लोकांना मग आता गेल्यानंतर गाडी घ्यायला तिकडे खारोडीला जावं लागतं विरार पश्चिमेच्या लोकांना. आणि साडेसातशे रुपये किमान दंड आहे. आणि जर अजून त्या गाडीच्या नंबरवर पेंडिंग कुठला जुना दंड असेल तो सुद्धा भरण्याचा आग्रह पोलिसांकडनं केला जातो, ट्रॅफिक पोलिसांकडनं. त्यामुळे याच्या विरोधात लोकांनी आता आपली भूमिका मांडली पाहिजे, यासाठी live केलंय. धन्यवाद.